badlapur_prakaran आणि त्यामागील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याचा एन्काउंटर, ह्या सर्व गोष्टी काय घडवून आणलेल्या आहेत की या सर्व गोष्टीच्या मागे काही सूत्र आहे, काही सूत्रधार वेगळाच आहे. ऐन इलेक्शनच्या टायमावरती, इलेक्शन तोंडावर येत असताना याला काही आदेश देऊन एन्काउंटर करून घेण्यात आलेला आहे की हा एन्काउंटर खरोखरच घडलेला आहे. या बाबतीत अनेक लोकांच्या प्रतिक्रिया आणि अनेक लोकांनी अनेक जे विरोधक आहेत या बाबतीत काय चर्चा रंगली आहे आता सध्या, या बाबतीत सविस्तर आढावा तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, ज्या वेळेस हा गुन्हा घडला तो गुन्हा घडल्यानंतर एस आय टी ची नेमणूक झाली आणि चौकशी करण्यात आली. त्यावेळेस चौकशी केल्यानंतर शाळेमधील जे आदर्श शाळेमधील जे काही तोडफोड झालं त्याच्यामध्ये जाऊन सीसीटीव्ही चेक करण्यात आले, तिथले जे प्रिन्सिपल आहेत, तिथले जे ट्रस्टी आहेत त्या सगळ्यांना अटक करण्यात आलं. बऱ्याच गोष्टी घडत गेल्या. त्याचबरोबर हा जे अक्षय शिंदे आहे त्या अक्षय शिंदेच्या जे फॅमिली आहे त्या फॅमिलीनी सुद्धा त्याला गतिमंद असल्याचा दावा केला आणि या व्यतिरिक्त सुद्धा तो गतिमंद असल्याचा दावा तर केलाच, पण याच्या व्यतिरिक्त सुद्धा त्याचं त्या शाळेमध्ये त्याला विदाऊट I D त्याला परमिशन देण्यात आलं होतं, विदाऊट I D त्याला परमिशन देण्यात आलं होतं. हे सगळ्या गोष्टी असताना एस आय टीच्या ह्याच्यामध्ये हे गुन्हे त्याच्यावरती ऍक्च्युली त्यावरती होत होते, त्यावरती त्यावरती थोपवलं जात होतं की त्यावरती हे गुन्ह्याच्यावरती गुन्हेवरती हळूहळू काहीतरी कुठेतरी चौकशीला मार्ग भेटला होता. मुख्य आरोपी सिद्ध होत असतानाच्या अगोदरच त्याला एन्काउंटर करून मारलं गेलं. आता एन्काउंटर करून मारलं गेलं ही चांगली गोष्ट आहे की वाईट गोष्ट आहे हा नंतरचा भाग आहे. पहिली गोष्ट म्हणजे एन्काउंटर केलं, चला त्या मुलींना न्याय मिळाला. त्याचबरोबर बदलापूरमधील अनेक लोकांनी आनंद व्यक्त केला की चला आपल्याला न्याय मिळाला, त्यामुळे त्यांनी फटाके सुद्धा फोडले. पण अनेक लोकांनी हे सुद्धा व्यक्त केलं की ठीक आहे, एन्काउंटर झाला, तो मेला, तसं तर तो मरणारच होता, त्याला फाशी तर होणारच होती, पण त्याच्या मागे मेन सूत्रधार कोण आहे, त्याच्या मागचा मेन खरा सूत्रधार कोण आहे, हा पुढे आला का किंवा हा पुढे का नाही येऊ शकत, हा प्रकरण आता इथेच दाबला जाणार का, म्हणून आता परत चर्चा रंगली आहे. आणि याच्यामध्ये परत विरोधक, परत ह्या सगळ्या गोष्टी आल्या. आता मला सांगा की बदलापूर प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेवरती जे जे लोक म्हणत आहेत की एन्काउंटर त्याचा बरोबर म्हणजे एन्काउंटर करायला नाही पाहिजे होतं, तर त्या लोकांचं म्हणणं हे होतं की मारायचं तर तो मरणारच आहे, पण एन्काउंटर करणार तुम्ही जर एन्काउंटर करून जर त्याला मारणार असाल तर ते मारण्या अगोदर त्याच्यावरती गुन्हे सिद्ध होऊ द्या, नंतर तुम्ही त्याला मारा.
पण त्याच्या मागे सूत्रधार कोण आहे हे मिळवणं खूप गरजेचं आहे. माहिती आहे गुन्हा तो खूपच नीच पद्धतीचा गुन्हा केलेला होता. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे त्याला जे पॉझिटिव्ह लोक बोलतायत ना की जे एन्काउंटर केलेलं आहे अक्षय शिंदेवरती, त्या पॉझिटिव्ह लोकांच्या बाबतीत जर मी बोलायचं झालं तर ऍक्च्युली ही जी काही गोष्ट घडली, हे काय घडलं, जे फटाके उडवले, जे काय आनंद साजरा झाला, ती चांगलीच गोष्ट झाली की बाबा अक्षय शिंदेला एन्काउंटर झाला, एक चांगली गोष्ट झाली. पण अक्षय शिंदेला एन्काउंटर केल्यानंतर त्यांच्या फॅमिलीनी हे म्हटलं जातं, म्हणजे त्यांच्या फॅमिली बोलतात की अक्षय शिंदेचं जे काही आहे त्याला मारण्यात आलेलं आहे, मारण्यात आलेलं आहे. ते मारण्यात आलेलं आहे तर त्याचं दुःख तुम्ही म्हणजे तुम्ही दुःख साजरा करू नका. जे काही झालं ते झालेलंच आहे, म्हणजे मारण्यात आले तर मारणारच आहे. पण ऍक्च्युली लोकांची सहानुभूती याच्यासाठी नाही आहे की अक्षय शिंदेला वाचवायची आहे. लोकांची सहानुभूती याच्यासाठी आहे की अक्षय शिंदे आता सध्या तो वाचतोय तर ठीक आहे, तो मेला तो मेला, पण मागचे जे मेन सूत्रधार आहेत ते थांबतील का, ते तुमची चौकशी थांबणार का इथेच? त्यामुळे आहे तो हा रोष आहे लोकांचा, तो रोष आहे. आणि महत्वाची गोष्ट, हे एवढे म्हणजे त्यांची जी फॅमिली आहे ना, त्यांच्या फॅमिलीचा इतका राग येतो, त्यांचा फॅमिली असं बोलते की हा अक्षय शिंदे तर फटाके सुद्धा उडवत नव्हता, त्याला रोड धरून चालावं लागत होतं, तो काय बंदूक उचलणार आहे. आता ही गोष्ट अशी आहे की जर तिथं एन्काउंटर घडलेलं असेल, जर तो बंदूक उचलणार नसेल तर तो एवढा दूध खिळा आहे तर म्हणजे तीन लग्न चोवीस वर्षाच्या आतमध्ये कसे झाली, हे सुद्धा एक महत्वाचा बाब आहे की चोवीस वर्ष म्हणजे त्याला कळत नव्हतं, एवढा तो मतिमंद होता. मतिमंद तर असले म्हणजे नसलेला हा पुरावा तर तरी सिद्ध झालेलाच आहे की तो मतिमंद नव्हता. तुम्ही गतिमंद असल्याचं त्याला सांगितलं होतं, पण तो तर नव्हता गतिमंद, हे तर तुम्ही तोंडावर पडलेलाच आहात तुमच्या घरच्यांनी. आणि त्याच्यानंतर परत तुम्ही आता असं सांगताय की तो फटाके सुद्धा फोडत नाही, हे काय तुम्ही म्हणजे फालतूपणा लावलाय का, काहीतरी खोटं सांगणार सांगताय का, ही पण एक गोष्ट असते. तर तो ऍक्च्युली तो करू शकतो, ही गोष्ट असं नाही की तो करूच शकत नाही. बरं, जर तो नाही केला, नाही जर केला असेल तर याच्यामागे कोण सूत्रधार आहे का, हे कोणी करायला लावलं का, त्याच्यावरती सुद्धा आता एक नवीन वकील आलेला आहे, अमित काटर नवरे असं काहीतरी नाव आहे त्या वकिलाचं. त्या वकिलांनी हा अक्षय शिंदेचा केस घेतलाय. केस याच्यासाठी घेतलाय की त्याचे जो अक्षय शिंदेचा जो मृतदेह आहे तो जाण्यासाठी बदलापूरमधील नागरिकांनी त्याला जागा दिलेला नाहीये. ठीक आहे, या व्यतिरिक्त आणखी काही गोष्टी अशा आहेत की बदलापूरमधील प्रकरण हे जे काय आहे त्याच्यामध्ये काटर नवरे हे आता अक्षय शिंदेची बाजू घेऊन लढणार आहे. काय बाजू घेऊन लढणार आहे तुम्ही हे सिद्ध करून दाखवा की अक्षय शिंदे हा निर्दोष आहे वगैरे, त्यावेळेस मी तुम्हाला मानलं. पण तुम्ही हे सिद्ध करण्या अगोदर तुम्ही हे सांगताय की अक्षय शिंदे हा म्हणजे त्याच्यावरती हे एन्काउंटर घडून आणलेलं आहे.
बरं, एन्काउंटर झालेलं आहे ही पॉझिटिव्ह गोष्ट झाली, पण एन्काउंटर जर केलेलं असेल तर त्याच्या मागे मेन सूत्रधार वाचवण्यासाठी पण केलेलं आहे का, ही पण एक गोष्ट खूप महत्वाची बाब आहे. तर ही गोष्ट वाचवण्यासाठी किंवा ही गोष्ट थांबवण्यासाठी यावरती काय ऍक्शन घ्यावं लागणार आहे की हे खरंच बाबा येणाऱ्या निवडणुकीच्या अगोदर, आता हा काटरनवरे जो आहे वकील तो बोलतो की येणाऱ्या जे काही येणारे आता सध्या इलेक्शन आहे त्या इलेक्शनच्या तोंडावरतीच ही गोष्ट घडत आहे की त्यावरती एन्काउंटर घडून आणलेलं आहे, ते झालेलं नाही एन्काउंटर. पण ऍक्च्युली एन्काउंटर कसं झालं, एस टी I चौकशीमध्ये काय नेमणूक झाली, एस टी I चौकशीमध्ये काय चौकशी करण्यात आली आणि काय चौकशी हे होत होते याचा संपूर्ण आढावा मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिलेला आहे. तर व्हिडिओ पाहत राहा, अपडेट पुढचे जे काही असतील ते तुम्हाला मिळत राहतील. भेटूया अशाच पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये अक्षय शिंदेच्या बाबतीत नवनवीन खुलासे आणि अक्षय शिंदेच्या बाबतीतला हा बदलापूरच्या प्रकरणाबाबतीत नवीन नवीन पूर्णपणे संपूर्ण खुलासे काय असतील, कुणाची चूक कुणाची बरोबर काय असेल, संपूर्ण माहिती मी तुम्हाला देत राहील. तर भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.